नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन मधील पाठ क्रमांक एक इतिहास म्हणजे काय या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन मधील इतिहास म्हणजे काय या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. दोन, इतिहास केवळ टिंबटिंबच्या आधारे लिहिला जात नाही. उत्तर, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. तीन, टिंबटिंब भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. उत्तर, इतिहास भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. चार, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना टिंबटिंब या कृतीचा परिणाम आहे. उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. पाच, भूतकाळातील कृतींवर टिंबटिंब अवलंबून असतो. उत्तर, भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. सहा, थोर व्यक्तीच्या चरित्रातून टिंबटिंब आणि टिंबटिंब मिळवून देण्याचे काम इतिहास करतो. उत्तर, थोर व्यक्तीच्या चरित्रातून स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे काम इतिहास करतो. प्रश्न क्रमांक दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, इतिहासातील प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात.
दोन. स्वातंत्र्य ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्य ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. तीन. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय, अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. चार. इतिहासात कशाचा अभ्यास केला जातो? उत्तर, इतिहासात भूतकाळातील घटनांचा अभ्यास केला जातो. पाच. इतिहासाच्या साधनांचे किती प्रकार आहेत? उत्तर, इतिहासाच्या साधनांचे तीन प्रकार आहेत. एक भौतिक, दोन लिखित आणि तीन मौखिक. सहा. नवनवीन शोध लावणे कशामुळे शक्य होते? उत्तर, भूतकाळातील शोधांच्या आधारानेच पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य होते. सात. सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य लिहा. उत्तर, सर्व शास्त्रांचे कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगांच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून पाहता येणे हे वैशिष्ट्य असते. आठ. इतिहासाच्या अभ्यासातून आपण काय शिकतो? उत्तर, पूर्वी केलेल्या म्हणजेच भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असल्याचे आपण इतिहासाच्या अभ्यासातून शिकतो. नऊ. शास्त्रीय पद्धतीचा उपयोग कशासाठी केला जातो? उत्तर, इतिहासातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. दहा. मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण कशातून निर्माण होते? उत्तर, मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण हे माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामातून निर्माण होते. अकरा. मानवी संस्कृतीत महत्त्वाचे बदल घडवून आणणारे शास्त्रीय शोध तसेच शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती कशाच्या आधारे उपलब्ध होते? उत्तर, प्रत्येक शास्त्राचा स्वतःचा इतिहास असल्याने त्याच्या आधारे मानवी संस्कृतीत महत्त्वाचे बदल घडवून आणणारे शास्त्रीय शोध व त्यांचे शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती उपलब्ध होते. बारा. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे कशाने जोडलेले असतात? उत्तर, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात.
तेरा. पुरातत्वीय उत्खनन म्हणजे काय? उत्तर, जमिनीखाली गाडले गेलेले पुरावशेष उजेडात आणण्यासाठी जमिनीचा एक एक थर अत्यंत शास्त्रशुद्ध रीतीने तपासत काळजीपूर्वक रीतीने खणण्यास पुरातत्वीय उत्खनन असे म्हटले जाते. चौदा. पुरातत्वज्ञ काय काम करतात? उत्तर, पुरातत्वज्ञ हे पुरावशेष शोधून काढण्याचे व त्यांचा अभ्यास करण्याचे काम करतात. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले आहे? उत्तर, भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणणे हा प्रयोग करणे शक्य नसते. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. त्यासाठी इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. म्हणून इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. दोन. गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या साहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम रीतीने होतो. परंतु गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही, वादविवाद झाले, तंटे झाले तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. तीन. इतिहासाच्या अभ्यासातून मानवाला कोणकोणत्या गोष्टी समजतात? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासातून मानवाला खालील गोष्टी समजतात. एक. मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय किंवा अनिष्ट काय यांचा अभ्यास करता येतो. दोन. वर्तमान काळात तसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे समजते. तीन. आपली आणि इतर संस्कृती यांच्यातील देवाणघेवाण आणि मानवाच्या विकासाबरोबर संस्कृतीचा विकास कसा होत गेला हेही समजते. चार. माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे समजते. अशा अनेक गोष्टी इतिहासाच्या अभ्यासातून समजतात. चार. तंत्रज्ञान कशामुळे विकसित होत गेले? उत्तर, मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीने तंत्रज्ञान विकसित होत गेले. ही प्रक्रिया अखंडपणे सुरूच आहे.
प्रश्न क्रमांक चार, पुढील संकल्पना चित्र तयार करा. इतिहास कोणाचा? इतिहास नदीचा, इतिहास घराचा, इतिहास शाळेचा, इतिहास माझा, इतिहास झाडाचा, इतिहास किल्ल्यांचा, इतिहास देवळाचा, तर इतिहास गावाचा. अशा पद्धतीने इतिहास कुणाचा हे संकल्पना चित्र आपण तयार केले आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुढील वाक्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने आपल्याला दिलेली आहेत. नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, लेणी, चरित्रग्रंथ, लोककथा. आता या सर्व साधनांची आपण तीन साधनांमध्ये वर्गीकरण करणार आहोत. प्रथम आपण यातील भौतिक साधने आहेत ती पाहूया. भौतिक साधनांमध्ये नाणी, भांडी, किल्ले, वाडे, स्तंभ, लेणी अशा साधनांचा अंतर्भाव होईल. तर लिखित साधनांमध्ये पत्रव्यवहार, ताम्रपट, शिलालेख, चरित्र ग्रंथ अशा साधनांचा समावेश होईल. तर मौखिक साधनांमध्ये जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा या साधनांचा अंतर्भाव होईल. तर अशा पद्धतीने दिलेल्या इतिहासाच्या साधनांची विभागणी आपण इतिहासाच्या तीन साधनांमध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, दोन दोन नावे लिहा. एक, इतिहासाची साधने. उत्तर एक, ताम्रपट. दोन, कथा, कहाण्या, लोकगीते. तीन, नाणी. दोन, ऐतिहासिक साधनांचे प्रकार. ऐतिहासिक साधनांचे तीन प्रकार आहेत, भौतिक, लिखित आणि मौखिक. तीन, फार पूर्वी माणसाने लावलेले शोध. उत्तर दगडी हत्यारे, अग्नी, चाकाचा शोध. प्रश्न क्रमांक सात, कशाला म्हणतात ते लिहा. इतिहास. उत्तर भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. दोन, शास्त्रीय पद्धत. उत्तर इतिहासातील प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक आठ, टिपा लिहा. एक, पुरावशेष म्हणजे काय? उत्तर, भूतकाळात विविध मानवी समाजाने निर्माण केलेल्या अनेक वस्तू आणि वास्तू यांचे अवशेष हे वर्षानुवर्षे पुराने वाहून आणलेल्या मातीचे थर साचून त्याखाली काही अवशेष गाडले जातात. अशा वस्तू आणि वास्तूंबरोबरच मानव आणि प्राणी यांच्या सांगाड्यांचे अवशेषही अशाच पद्धतीने वर्षानुवर्षे गाडलेले असतात. अशा अवशेषांना पुरावशेष असे म्हणतात. पुरा म्हणजे जुने होय. दोन, पुरातत्वशास्त्र म्हणजे काय? उत्तर, भूतकाळातील वस्तू आणि वास्तू यांच्या तसेच त्यांच्या अवशेषांच्या आधारे घडून गेलेल्या घटनांची मांडणी शास्त्रीय पद्धतीने करणाऱ्या शास्त्रास पुरातत्वशास्त्र असे म्हणतात. तीन, उत्खननात सापडलेल्या वस्तूचा अभ्यास पुढील प्रश्नांद्वारे केला जातो. उत्तर, एक, मिळालेले अवशेष कोणत्या संस्कृतीशी साम्य दाखवणारे आहेत? दोन, ते अवशेष किंवा वस्तू कोणत्या काळातील आहेत हे कळते. तीन, तत्कालीन समाजाचे सांस्कृतिक दैनंदिन जीवन कशा प्रकारचे आहे? चार, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ते लोक नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर कसा करून घेत? पाच, त्या काळातील राज्यव्यवस्था, समाजव्यवस्था व वाहतूक व्यवस्था इत्यादी प्रश्नांद्वारे उत्खननात सापडलेल्या उत्खननात सापडलेल्या वस्तूंचा अभ्यास केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन या विषयातील इतिहास म्हणजे काय या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इतिहास म्हणजे काय या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.